हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर येथे ना आम्ही संध्याकाळी बघत होतो की सुरेखाताईचा जो आयफोन आहे ना, तर तो माझ्या फेसने ओपन होत होता, म्हणजे लॉक ओपन होत होतं. तर ती म्हणत होती असं कसं काय होतं, मग काय सिक्युरिटी आहे एवढा आयफोन घेऊन, माझा फोन जर तुझ्या फेसने उघडतोय. तर आम्ही ना इथे मिस्टर बघत दाखवित होते की हे बघा लॉक केलं आहे आणि माझ्या फेसने उघडत नाही, आता आशूच्या फेसने उघडलं. आणि खरंच माझ्या फेसने ना तिचा फोन उघडायचा. आणि आम्ही गावाकडे गेलो ना तर म्हणजे मिस्टर आमचा मोबाईल घेऊन, म्हणजे माझ्याकडे शूटसाठी मोबाईल नव्हता, तर त्याच्यामुळं मी गावाकडचा एवढा काही शूट काढला नाही. आणि सुरेखाताईच्या फोनमध्ये मी तिचे व्हिडिओ काढलेले आहे बरेच, म्हणजे मी शूट करत होते तिचे व्हिडिओ. तर मग ते ओपन व्हायचं तेव्हा सुरेखाताई म्हणे असं कसं काय झालं तुला, लॉक कसं काय समजलं? म्हणलं माझ्या फेसनी खोलला तेव्हा आम्हाला समजलं. तर आम्ही घरी येऊन सांगत होतो, म्हणलं असं म्हणजे कदाचित आमचा दोघींचा फेस थोडा सेम वाटत असेल त्यामुळं, पण मग एवढं सेक्युरिटी काय आयफोनच्या असं. त्यानंतर माझ्या फे माझ्या आयफोनला पण मी लावून बघितला माझा फेस, तर तिचा पण त्याने उघडायचा. तर असं आयफोनची सेक्युरिटी आहे, म्हणजे एवढे पैसे घालून पण अशी सेक्युरिटी नाही भेटत आपल्याला. तर येथे आम्ही गावाकडून आलेलो होतो आणि रात्री बसलेलो होतो येथे. आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला निघायचं होतं सकाळी लग्नासाठी. आणि सुरेखाताईसाठी आम्ही थांबलो होतो मुक्कामी, कारण की मग त्यांना आमच्यासोबतच यायचं होतं लग्नाला, नाही तर आम्ही त्या दिवशी संध्याकाळी तिकडे जाणार होतो गावाकडं घरी तसंच. पण सुरेखाताईला यायचं असल्यामुळे मग आम्ही थांबलो आणि मग सकाळी आम्ही गावाकडे जाण्यासाठी निघालो. तर तिथून मिस्टरांनी आम्ही जिकडे राहत होतो ना त्या रोडनी गाडी घेतली. तर जुनी रूम आठवली, म्हटलं कुठून कुठला आपला प्रवास, म्हणजे फक्त सहा ते सात वर्षात म्हणू शकता तुम्ही, म्हणजे दोन हजार अठरापासून एकोणावीसपासून म्हणलं तरी चालेल, दोन हजार एकोणावीस ते पंचवीसमध्ये आमची एवढी आपण म्हणतो ना चेंजेस लाईफमध्ये. आम्ही मिस्टर कारखान्यामध्ये जॉबला होते, तर कारखान्याचे जे असतात ना रूम्स वगैरे, तर ते आपल्याला देतात राहण्यासाठी. तर आम्ही तिथे त्या कारखान्याच्या रूममध्ये राहत होतो. आणि सहज आठवलं, ती रूम पण ओळखू आहे ना खरं सांगायचं, कारण ती गल्ली पण खूप जास्त जुनी दिसायची, त्या रूमा पण खूप जास्त जुनकाट दिसत होत्या. आणि खरं तर आमच्या रूमचा नंबर मला नंतर आठवला, मी नंतर बघितलं का दोनशे चाळीस नंबरची आमची रूम होती. तुम्हाला मी पुढे दाखवेलच. म्हणजे कधी कधी आपल्यालाच माहीत नसतं आपली लाईफ कुठून कुठं जात असते. तर म्हणजे आम्ही पण आता कदाचित त्यावेळेस मी ब्लाऊज वगैरे डिझाईन्स वगैरे टाकले नसते तर आमची पण एवढी लाईफ चेंज झाली. मिस्टर तिथे जॉबला असतात, मी पण काहीतरी करीत असते, ब्लाऊज वगैरे शिवत असते. कदाचित आमची तिथंच लाईफ असती आणि अजून आम्ही कुठेतरी रेंटने वगैरे राहिलो असतो, अशी आमची लाईफ असते. म्हणजे थोडं फ्लॅट वगैरेमध्ये आपल्याला राही राहायची इच्छा असते तर असं राहिलं असतो. पण आमची लाईफ खरंच आहे ना खूप चेंजेस झाली. म्हणजे आपण एक म्हणू शकतो लक किंवा मेहनत, दोन्ही पण मेहनतीची मेहनत आणि लक दोन्ही पण भेटलं. म्हणजे मी खूप ब्लाऊज शिवायचे, डिझाईन्स बनवायचे आणि ते यूट्यूबला टाकायचे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही हा बंगला घेतला होता सुरेखाताईंनी, त्यांना दिला हा नंतर. आणि त्याच्यानंतर गोल्डन सिटीतला तुम्ही तो बघितला असेल व्हिडिओमध्ये तो. त्याच्यानंतर आता इकडे सेटल झालं, म्हणजे हेच तीन चेंजेस झाले, एवढे तीन घरं चेंज केले आम्ही पाच वर्षामध्ये, तुम्ही बघू शकता. म्हणजे कुठून कुठं आलो. त्याच्यानंतर सुपर मार्केट झालं आणि त्याच गाडी समोरून आम्ही म्हणजे सॉरी त्याच रूम समोरून आम्ही तेवीस लाखाच्या गाडीमध्ये जात होतो. म्हणजे किती फिलिंग भारी वाटते का कधी आपण अशा रूममध्ये राहून आता त्याच ह्याच्या समोरून आपण तेवीस लाखाच्या गाडीत पण जातोय. त्यानंतर आपली एवढी प्रगती झाली, म्हणजे हे थोडक्यात भारी वाटलं, हे तुमच्याशी मी शेअर करते. म्हणजे कधी पण कोणाची लाईफ पण चेंजेस होती, तशीच माझी लाईफ पण चेंजेस झाली दोन हजार अठरापासून ते पाच सहा वर्षात. म्हणजे खूप फास्ट आम्हाला हे सगळं भेटलं. आणि आता तर यूट्यूबच्या याच्यावरच झालं आमचं सगळं. त्याच्यानंतर आम्ही बिझनेस वगैरे स्टार्ट केला ब्लाऊजचा, त्याच्यानंतर हा सुपर मार्केट वगैरे तर आत्ता केलं, पण ब्लाऊजचा दोन एक वर्षापासून चालू होता. तर असं म्हणजे हे बा आम्ही इथं राहत होतो या कारखान्याच्या रूममध्ये.
ते पोरग बसेल आहे, ते पोरग ते पोरग बसेल आहे.
किती?
कोणता रूम होती हो आपली?
ही ही निळ्या कलरची, ही निळ्या कलरची.
अठ्ठेचाळीस.
निळ्या कलरची नव्हती,
ही काढची
अरे हा
ही होती दोनशे एक्केचाळीस का काहीतरी ही होती.
होती दोनशे एकोणचाळीस ची होती.
दोनशे एक्केचाळीसची
दोनशे एकोणचाळीस ची होती वाटत.
हा इकडची होती. अशी रूम होती पहा आमची कारखान्याची.
दोनशे एकोणचाळीस ची होती मला आठवते.
दादूवर घे.
हम्म अशा गल्लीत राहत होतो आम्ही, इकडं राहायचो.
तिकडून तीन नंबर होती. त्यावेळी गल्लीले पॉशमध्ये दिसत होती.
तेव्हा चांगली होती, छान वाटायचं तेव्हा.
आम्ही यायचो ना संगमनेरवरून.
हा काय असं लोक अजून पण बरेच राहते.
हा मग आता ते कारखान्याच्या रूम आहे ना.
हम्म
इथे ते नन्नवरे काका राहते.
बरेच जण आमच्या बरोबरचे अजून आहे ना इथंच राहते.
नाही नाही इथं नाही,
आमच्या त्याच्यावर चार घरा बदलले.
हा ना, चार पाच म्हणलं तरी चालेल.
आम्हाला रूम दार्जिन झाली पण कारखान्याची.
ताई काही घराला दार्जी नव्हते.
दोनशे एक्केचाळीस नंबर तुझ्यासाठी लक्की असेल.
हा ना, पाहिना किती दार्जिन झाले. किती
दोनशे एक्केचाळीस नाही
दोनशे एक्केचाळीस होती का ती रूम?
चाळीस का चाळीस होती मला माहिती.
एकोणचाळीस होती मला आठवत.
हा तीन
एकोणचाळीस होती का?
हम्म मी नंबर
कलर द्यायला ती तिकडून तीन नंबरची रूम होती.
कलर जायले तुम्ही ती.
काय खायचं जरा? पाणीपुरी खायची?
आम्ही ना तिथं निम्म्या रस्त्यात आलो.
आम्ही ना
आता आम्हाला पाणीपुरी खायची होती संगमनेर मध्येच, पण आम्ही ह्या
आणि दोन
खरं
रस्त्याने आलो.
दोन पोरींना जादा भूक लागली आणि
खरं आहे ना, खरं. हिला भूक लागलेली म्हणून
अनुला भूक
हिला
चालली.
लागली कारण ती स्कूल मधून तशीच आली आहे. मग आता आम्ही
हा घरी आलो जेवणच नाही केलं तिने.
चला, तुला खायची पाणीपुरी?
आणि रस्त्याने कुठंच काही दिसणार नाही पाव वडे ते काही पाव मग
तुला खायची आहे?
खायची ना मग
विराला आवडती. काय सांगतो बनवायला.
तुमचे नाही दिले वाटते.
हा
चम्मच नसल, चम्मच नाही का? स्पून स्पून
मी खाते आज.
काय आता
मी खाऊन पाहतो पहिली.
आठ दिले ना.
हम्म पाणी लय कमी कमी टाकेल.
चांगली आहे.
हम्म
तू विरा कुठं आली तू?
लगेच बाबा चालू आहे बाहेरूनच बाहेरूनच.
<laughs> इकडं इकडं विरा कस बो
आलं पाय आलं पाय.
<laughs> वाघ आला, वाघ आला.
वाव वाव.
लय आनंद झाला घरी, लय खुशी झाली. गाडीत.
पोरांना तर घरात येऊ दे.
अगं बाई, अनु दीदीला तर डायरेक्ट भेटला शिव.
हा ना बाई.
अनु दीदीची लय वाट पाहतोय केव्हाची.
वीराची वीरा तुझे ए खाली येते दिवाय बसा.
दिवा दिवा इकडे बस, चटका बस. वीरा आय्या कुठे?
चलो डर
आय्या, अरे तो आय्या कुठे आहे? तो तुझा आय्या कुठे आहे?
आल्या आल्या बहीण. आई गेली घरात.
अय्यो अय्यो.
कुठे गेली? मला नाही नेलं, मला नाही नेलं तू, मला का नाही नेलं? आ, बा, मी घाबरले बाई. पळा पळा वाघाला वाघाला पळा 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 वाघाला वाघाला पळा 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 वाघाला वाघाला.
दे मला दिवा पाहिजे ते.
बाहुली बाहुली थांबी द्या तिला बाहुली.
मसाला भात
कोणा
तर आम्ही आलो आता संध्याकाळी, रात्री आलो. आता चिकन बनवायचं चालू आहे.
एक तास झालाय जेवण.
हम्म, तर माझ्या मागे एक कमेंट आली की सुपर मार्केटचा व्हिडिओ काढत जा, पण आमचं कसं आहे मुलांमुळे आम्ही घरातच राहतो जास्त. आणि आता उद्या लग्नाला जायचंय ना, मी आता मस्त मेहंदी काढणार आहे हातावर. एक मेहंदीचा कोन घेऊन येते. सुरेखाताई त्यांना पण काढायची असेल, पण मीच काढून घेते, कारण पोरं काढूनच द्यायची नाही म्हणून. चला मी आता इन्स्टंट कोन घेते. वा, इतक्याच रंगतो हा मेहंदीचा कोन, म्हणजे जस्ट काढायचा आणि धुवून टाकायचा, ठेवायची पण गरज नाही. आणि दोन दिवस दोन तीन दिवस राहते ती मेहंदी. आपण पाण्यात हात घातला जरी राहते. उद्या आम्हाला जायचंय लग्नाला, अजून मला ब्लाऊज बघायचा, साडी बघायची कोणती घालायची.
दीदी नाही
ते पाहू सुरेखा मॅडम
आले आता दाजींना काय
तर अशी ना बसल्या बसल्या आखे हातावर मेहंदी काढली, दाखव. पूर्ण मेहंदी भरून काढलेली.
इथं काढायची अजून
थोडी अजून जरा भरून भरून काढ जरा.
भरून काढायला माझा हातच खूप दुखतोय.
हा का?
हम्म, कारण काल दोन दिवस गाडीत ट्रॅव्हलिंग झाली ना, मी रका हे झोपायची गाडीत नाही, हातावर पण हे हातावर दोन्ही हाताच्या शिरा भरलेले आहे, इतका हात दुखतोय. मी बरंच मेहंदी काढली येडी वाकडं.
आणि आत्ताच आम्ही गावावरून आलोय, बसलोय. आता उद्या परत लग्न आहे.
आणि इथं इथंच काबर काढून घेते मेहंदी माहिती का, विरामध्ये गेल्यावर काढून जायची नाही मला मेहंदी.
हम्म
पहिले कोण वडी ती सुरेखाताईन ते गेले आता कोण घेऊन, ते काढतील बरोबर.
चलो. हम्म
ते कंटाळा केला मेहंदीचा,
भारी झाली पण बघू इकडनं.
लय कंटाळा केला.
भारी.
इथं तर फुल कंटाळा केला.
याला याला थोडस हे कर ना.
कशाला इथं नको आता लय कंटाळा.
हम्म
बर का?
सुरेखा तू जेवण करून घ्या.
नाही मला
बायकोना मेहंदी काढली तर तिला फार नको नुसतं.
तसं मला जेवण नाही जायचं बाई. बहिणी आणि मला नाही.
दिदे जेवली का नाही तू?
हा कॅमेरा द्या हा?
तुला मगाशीच म्हणले होते काढून घे.
बाई तिच्यासाठी दुकानात अर्धा तास थांबलो ती मेहंदी काढायसाठी.
म्हणलं विरा घरात आल्यावर काढूच द्यायची नाही.
ऑटोमॅटिक चालू होता.
बघू कशी मेहंदी रंगली, लईच बाहेर रंगली अशू.
इन्स्टंट इतक्यात रंगून होती. आणि पाण्यात हात घातला नाही
पण ते धुतल्यावर सारखे पाण्यात हात घातले निघून नाही जात.
नाही जात.
तर असंच चालू आहे निम्म्या रात्रीला आता ब्लाऊज शिवायचं.
आणि विरा झोपायला लागली होती पण मम्मीचा आवाज ऐकला, हलवं झालं.
तेव्हा नुसतं मम्मीचं नाव घेतलं तरी पोरगी आवाज देते.
बाई अगं झोप.
बघू गिरा इकडे करतो तोंड, बघू दे मला. झोप आहे का तुला? झोप आहे? हा झोपायचंय उठायचंय? होईन कशी होऊन आज किती वाजले माहिती आहे का आता? कंप्लीट साडे अकरा वाजत आले, सव्वा अकरा वाजले.
ती इतक्याच शिवीन, तुम्ही नका काळजी. ये ग गाई गोट्यात, वीराला दूध दे वाट्यात.
कसला आवाज आला?